नमस्कार. इंदिरासंत यांच्या मृदगंधमधील तिन्हीसांजा झाल्या या ललित लेखातला काही भाग वाचतीये. कराडचं घर तसं काही पश्चिमाभिमुख नाही, पण सूर्याने उत्तरायणात प्रवेश केला की संध्याकाळी सूर्यास्त नेमका पुढच्या दाराशी येतो. दारापुढे नाजूक कठड्याचा लहानसा व्हरांडा आहे. खाली उतरण्यासाठी 2-3 पायऱ्या आहेत. पायरीवर एक पाय सोडून भिंतीला टेकून आरामात बसावे आणि ती सोन्याची द्वारका बघत राहावी. समोर विस्तीर्ण असा माळ, पलीकडे रहदारीचा मोठा रस्ता आणि त्या रस्त्याला येऊन तटलेले शिवाजीनगरचे वृक्षांनी वेढलेले बंगले आणि त्या पलीकडे झाडांच्या गर्द दाटीमागे उतरलेले कोमल असे सूर्यबिंब. याच वेळी मी त्या भिंतीशी बसून असते. त्या लालसर किरणांचे पिसारे फांद्या पालवीतून माझ्यापर्यंत येतात. त्या रंगधारात गळाभर बुडून जायला होतं. मग त्या प्रकाशधारात गुंतले असतानाच सूर्यबिंब एकदम अंतर्धान पावतं. त्यावेळी एकदम रंग उसळून आलेत असंच वाटायला लागतं. क्षणभरात सौम्य अशी लाल, पिवळ्या, केशरी, जांभळ्या रंगांची मैफल झाडामागून झंकारत राहते. सर्व आकाशभर कुठे कुठे त्या रंगाचा नाजूक मुलामा चढतो. त्यातून पाखरांचे थवे, सप्तके, जोड्या एकाच दिशेकडे झेपावताना दिसतात. त्यांच्या लांब पुढे काढलेल्या माना आणि पंखांचे आघात त्यांची विसाव्याकडे जाण्याची ओढ दाखवतात. खाली मोठ्या रस्त्यावरून जर्सी गाई म्हशींचे कळप लगबगीने घरी जाताना दिसतात आणि त्यांच्यामधून वाट काढत मुले माणसे जात असतात. हा गोरज मुहूर्त, हळदी कुंकवाच्या भरतीचा, मनाला तृप्ती देणारा. या मुहूर्ताच्या सरत्या टोकाला जांभुळल्या आभाळापाशी संध्या तारा उमटतो. कधी नखुलीशी चंद्रकोरही. हीच संध्याकाळ विश्वकमळाच्या पाकळ्या मिटवणारी, जिव्हाळ्याचा आनंद सर्वांवर शिंपडवणे. या आनंदात आपण मग्न असतानाच कुठून तरी अंधाराची पावलं पिसासारखी येऊ लागतात. क्षितिजावरील रंगभांडार आणि अंधार यांचा संथलयीत झिम्मा सुरू होतो.
एक अनामिक हुरहुर दिशा दिशातून झिरमुरू लागते. घरात, रस्त्यावर आधाराला दिवे लागतात. घरातली माणसं ना नकळत एकत्र येतात. लहान मुलं आई शेजारी येतात. रांगतं चालतं मूल तिच्या मांडीवर येतं आणि मांडीवरचं तान्हं किरकिरू लागतं. खांद्यावर घालून पाठीवर हात फिरवला की शांत होतं. हीच ती कातर वेळ जी आपल्याला स्वतःच्या कोशात आत्ममग्न करू पाहते. अशा वेळेला मन अगदी कातर वेळेने भरून जातं. कातर वेळेच्या काहुराने व्याकुळ झालेलं माझं मन अधिकच कातर झालं ते पाहून की समोरच्या रस्त्यावरनं एक बाई डोक्यावरून पाटीतला बाजार सांभाळत घरच्या ओढीने जवळजवळ पळतच होती. त्या झिरमिरत्या आकाशात कुठेतरी पुसटशी लाल धूळ दिसत होती. एक पाखरू सारखं इकडे तिकडे झेपावत होतं. त्याला चकवा तर लागला नव्हता ना? माझी आवडती कॅसेट लावून सुधा मला आत बोलवत होती. हॉलमधल्या स्फटिकाच्या घरट्यातला मंद दिवा केशरी चंद्रबिंबासारखा प्रकाशत होता. मालिनीबाई गात होत्या, मांगन मांगतायो. त्या गोड सुरांनी हॉल भरून राहिला होता. तिन्ही सांजेच्या हुरहुरीत एक अप्रतिम स्वर मिसळला. तो सूर्यास्त, ती संध्याकाळ, ती कातर वेळ यांच्या 3 सहस्त्र पाकळ्यांनी उमललेली अशी ती तिन्ही सांज त्या सुरात न्हावून माझ्या मनाच्या अवकाशात भरून राहिली. अजून शब्दरूपात न आलेल्या कवितेसारखी.